नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. उत्तर प्रदेशातील कुशीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पहारेकरी यादव यांची पत्नी गीता देवी 50 गुरुवारी संध्याकाळपासून घरातून बेपत्ता होत्या. गीता देवी या पती, मुलगा आणि सुनेसोबत राहत होत्या. आई घरात नाही पाहून मुलाने बायकोला विचारल्यावर तिने सांगितले की कोणीतरी अज्ञात व्यक्ती दुचाकीवरून आला आणि सासू त्याच्यासोबत निघून गेली. बराच वेळ झाला आणि आई घरी परत न आल्याने कुटुंबियांना काळजी वाटत होती. अखेर त्यांनी गीता देवीचा शोध घेण्यास सुरुवात केली. नातेवाईकांना फोन करून त्यांची विचारपूस केली. गावातही शोध घेतला, पण त्यांची आई कुठेही दिसली नाही. अखेर मुलांनी आई गीता देवी बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांकडे नोंदवली. मुलाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी शोध प्रक्रिया सुरू केली. पोलिसांकडून कशीकडे गीता देवीचा शोध सुरू झाला. गीता देवीच्या घराची झाडाझडती घेतली असता शनिवारी सकाळी दरवाजाजवळील शौचालयाच्या टाकीत गीता देवी यांचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ पसरली. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी गर्दी झाली. टाकीचे झाकण काढून डेड बॉडी काढण्यात आली. डेड बॉडी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर समजले महिलेचा जीव डोक्याला मार लागल्याने झालाय. पोलिसांच्या चौकशीत सांगितलं की दोघांचे म्हणजे सासरे आणि सुनेचे गेल्या 2 वर्षापासून प्रेमसंबंध होते. बेडरूमचे दार बंद होते, पण कुंडी लावली नव्हती. अचानक सासूने बेडरूमचा दरवाजा उघडताच तिच्या पायाखालची जमीन सरकली. महिलेचा पती आणि सून हे दोघे बेडरूममध्ये होते. हे पाहून महिलेचा संयम सुटला आणि त्यांनी दोघांवर आरडाओरडा सुरू केला. सासूने धमकी दिली की मी माझ्या मुलाला सगळं सांगेन. यानंतर जे घडलं ते खूपच भीतीदायक होतं. यावरून तिघांमध्ये वाद सुरू झाला. सून आणि सासरे यांना यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी कथा रचून गुरुवारी सायंकाळी गीता देवीच्या डोक्यात अर्धे जळलेल्या लाकडाने आणि विटाने वार करून तिची हत्या केली. घरातील टॉयलेटमध्ये डेड बॉडी लपवली. दरम्यान पोलिसांनी अर्धा जळलेला लाकडाचा तुकडा सापडला, अर्धी वीट, एका लोकरचे स्वेटर आणि रक्ताने माखलेली लोकरची सलवार सापडली. या प्रकरणात पोलिसांनी मारेकरी सासरे आणि सुनेला तुरुंगात पाठवले. तर मित्रांनो, ही न्यूज तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.